आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुधाकर रामचंद्र दापकेकर हाळीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित प्रदेशाध्यक्ष बालाजी अंडरस्कोर सुवर्णकार यांनी केला सन्मान. बारा बलुतेदार संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष तथा विश्वकर्मा समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व असलेले रामचंद्र सुधाकर दापकेकर मुळगाव गुंडोपंत, दापका, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील मूळ रहिवासी असून ते गेल्या कित्येक वर्षापासून उदगीर येथे ते वास्तव्यात आहेत. ते एक इलेक्ट्रिशियन म्हणून त्यांची उदगीरमध्ये ख्याती प्राप्त आहे. उदगीर येथे वास्तव्य असल्यापासून त्यांनी विश्वकर्मा समाजातील प्रश्नांना वाचा फोडून योग्य ते न्याय मिळवून देण्याचे कार्य सातत्याने केले आहे. असून त्यांनी आजतागायत केलेल्या विश्वकर्मा समाजातील कार्याचा गौरव म्हणून त्यांचा लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, ओबीसी बहुजन महासंघ ऑल इंडिया एच नागपूरच्या वतीने दोन हजार चोवीस लोकशाहीर भाऊराव भाऊ पांडुरंग घुले जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी बालाजी सुवर्णकार गुरुजी यांनी श्री व दापेकर यांना शाल, सन्मानपत्र देऊन त्यांना राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्काराने बालाजी सुवर्णकार यांनी सन्मानित केले आहे. हा सन्मान लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे प्रदेशाध्यक्ष बालाजी सुवर्णकार यांनी त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन त्यांना आदरपूर्वक प्रदान करण्यात आला. सुधाकर रामचंद्र दापेकर हळीकर यांना राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल व बालाजी सुवर्णकार गुरुजी यांनी सन्मानित केल्याबद्दल सुधाकर रामचंद्र दापेकर हळीकर यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. याप्रसंगी लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमार घुले यांच्यासह दर्शनाताई घुले, श्वेताताई रहा गंडाले, राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख सुभाष तळे, टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख शिवाजी निरमनाळे, निर्णय दैनिक वैराग्यमूर्तीचे संपादक मयूर सवईकर, राष्ट्रीय सचिव तथा पत्रकार जाफरखान शेख, महाराष्ट्राच्या महिला महासचिव सौ विमलताई मदने, श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीरद्वारा संचलित असलेल्या सावित्रीबाई फुले महिला शिवणकला शिक्षण व प्रशिक्षण केंद्राच्या संचालिका महानंदा सुवर्णकार, दैवज्ञ सोनार संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, दैवज्ञ सोनार एकता संघ पुणेचे पदाधिकारी मधुकर टोंपे, नामदेव सुवर्णकार, पद्माकर टोंपे, बारा बलुतेदार संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत जाधव, सचिव संजय पांचाळ, सहसचिव ज्ञानेश्वर लोहारे, अखिल भारतीय सुवर्णकार समाजाच्या लातूर जिल्हाध्यक्षा सौ स्मिता पोद्दार, पत्रकार व्ही एस कुलकर्णी, भारतीय महिला शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा राजर्षी शाहू विद्यालय उदगीर येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक गोविंद निटुरे, श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालय उदगीर येथील सेवानिवृत्त शिक्षक कालिदास सोमवंशी, ज्ञानज्योती प्रकाशनचे मुख्य संपादक नागनाथ सोमवंशी, महेश जगळपुरे यांच्यासह आदींनी त्यांचे विशेष अभिनंदन करून त्यांना पुढील सामाजिक कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. सुधाकर रामचंद्र दाखवीकर होळीकर हे राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.